आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, दहशत माजवणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याने मोक्काची कारवाई. यापूर्वी झालेल्या सराईत गुन्हेगाराकडून अंमली पदार्थ विरोधी पथकाने 3 लाख रुपयांचा गांजा हस्तगत केला आहे. सहजरित्या मोठा माल मिळत असल्याने शरीराविरुद्ध गुन्हे असलेले गुन्हेगार आता अंमली पदार्थांच्या तस्करीकडे वळलेले दिसून येत आहेत. साहिल विनायक जगताप वय 28 वर्षे, राहणार हनुमान नगर, केळेवाडी, कोथरूड असे या गुन्हेगाराचे नाव आहे. साहिल जगताप हा सराईत गुन्हेगार असून तो येनपुरे टोळीमध्ये सक्रिय होता. पोलिसांचा खबरी असल्याच्या संशयावरून साहिल जगताप व त्याच्या साथीदारांनी एका तरुणाच्या खुनाचा प्रयत्न केला होता. सागर येनपुरेबरोबर तो गुन्हेगारी कृत्य करीत असल्याने तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी साहिल जगतापसह येनपुरे टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. त्यानंतर गेली 2 वर्षे साहिल जगताप याच्यावर पोलिसांची कारवाई नव्हती. अंमली पदार्थ विरोधी पथक लोणी काळभोर परिसरात पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार मारुती पारधी यांना माहिती मिळाली की सोलापूर रोडवरील लोणी टोल नाक्याजवळ अंमली पदार्थ घेऊन एक जण येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी लोणी टोल नाक्याजवळच्या रेड्डी हॉटेल शेजारी सापळा रचला. तेथे आलेल्या साहिल जगताप याला ताब्यात घेऊन झडती घेतली. त्याच्याकडील सॅकमध्ये 3,13,840 रुपयांचा 14 किलो 182 ग्रॅम गांजा तसेच इतर ऐवज मिळून आला. दरम्यान पोलिसांनी याप्रकरणी साहिल जगताप याला अटक केली आहे. तर त्याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा कलम 8 क 20 ब, इ, ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करीत आहे. सदरची कारवाई ही पुणे शहर अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 1 चे पोलीस निरीक्षक उल्हास कदम, लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत खोसे, पोलीस अंमलदार मारुती पारधी, प्रवीण उत्तेकर, विनायक साळवे, दत्ताराम जाधव, दयानंद तेलंगे, सुजित वाडेकर, योगेश मोहिते, बालाजी बांगर, ईश्वर भगत यांच्या पथकाने केली आहे.